जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींचा झटका बसलेला आहे, कारण लाडक्या बहिणींचा एप्रिलच्या 1500 रुपयाच्या हप्त्याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यातच एक मोठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे की ज्या लाडक्या बहिणींनी GRला डावलून दोन दोन योजनांचा लाभ घेतलेला आहे त्या लाडक्या बहिणींना आता एकाच योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे आता ज्या लाडक्या बहिणींनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेतला असेल तर लाडकी बहीण योजनेच्या GRनुसार त्या महिलांना फक्त महिन्याला 1500 रुपयेच मिळणार आहेत. म्हणजेच आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 1000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयेमधील फक्त 500 रुपये असे मिळून फक्त दोन्ही योजनांचे 1500 रुपयेच मिळणार आहेत. त्यामुळे आता काय काय लाडक्या बहिणींना यातून झटका बसलेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळत होते आणि त्याच लाडक्या बहिणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सुद्धा 1000 रुपये घेत होत्या, त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे त्यांना लाडकी बहीण योजनेचे वरचे 1000 रुपये मिळणार नाहीत. राज्यामध्ये अर्जांची छाननी करण्यात आली, त्यानंतर 8 लाख महिला अशा सापडलेल्या आहेत की त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे 8 लाख महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये मिळणार आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 1000 रुपये असे करून त्यांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र ही योजना बंद होणार नाही असं सुद्धा अनेक मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मात्र लाडक्या बहिणींना यातून आता फटका बसलेला आहे, कारण ज्या ज्या लाडक्या बहिणीने आतापर्यंत दोन्ही योजनांचे पैसे घेतलेले आहेत.
सर्वांना सांगतो की ही बाब ज्या GRमध्ये तेव्हा लाडक्या बहिणीचा जो GR निवडणुकीच्या पूर्वी निघाला होता, अशा कुठल्याही शासन निर्णयामध्ये बदल झालेला नाही आहे. राहिला प्रश्न दुबार लाभचा, तर संजय गांधीच्या लाभार्थी जेव्हा त्या योजनेमध्ये ज्या अटी होत्या, त्या योजनेच्या ज्या GRमध्ये ज्या अटी होत्या त्या अटी कुठल्याही बदललेल्या नाही सरकारने. त्यामुळे त्या अटीच्या विरोधात जाऊन जर काही लोकांनी लाभ घेतला असेल, किंबहुना काही श्रीमंत घराच्या लोकांनी जी योजना गरीब महिलांसाठी आहे, जे अल्प उत्पन्न गटाच्या महिलांसाठी ज्या योजना होत्या त्या योजनेचा लाभ जर मोठ्या लोकांनी घेतला असेल तरी देखील सरकारने कुठल्याही लाडक्या बहिणीपासून वसुली केली नाही.